तुमचे केस लवकर पांढरे होत आहेत का? सो हा जो प्रॉब्लेम आहे तो बऱ्याच जणांना आहे. खूप यंग लोकांमध्ये म्हणजे तरुण लोकांमध्ये सुद्धा केस लवकर पांढरे होताना दिसत आहेत. लहान लहान मुलांमध्ये सुद्धा केस लवकर पांढरे होत आहेत. तर हे वय होण्याच्या आधी केस पांढरे का होतात, त्यामागे काय काय कारणं आहेत आणि एकदा केस पांढरे झाले तर ते परत काळे होऊ शकतात का? आणि त्यासोबतच तुम्हाला मी एक हेअर मास्क बद्दल सुद्धा सांगणार आहे जे तुम्ही केस काळे करण्यासाठी वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला हेअर डाय वापरण्याची गरज लागणार नाही. सो हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आणि इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीच ट्री क्लिनिक पुण्याचे फाउंडर आहे. बघा, वय होण्याआधी केस पांढरे होणं हे ॲक्च्युली नॉर्मल नाही आहे. जसं जसं आपलं वय होतं तसे तसे केस प्रत्येकाचेच पांढरे होणारच आहेत. पण जे काही केस पांढरे होण्यासाठी जी सुरुवात होते ती 40 नंतर किंवा 50 ओलांडल्यानंतर चालू झालं पाहिजे. पण आजकाल खूप यंग लोकांमध्ये किंवा खूप तरुण लोकांमध्ये केस पांढरे होत आहेत, तर त्यामागे बरीच कारणं आहेत. तर ती कारणं आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. सर्वात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज. खूप असे महत्त्वाचे पोषक तत्व आहेत, त्यांची कमतरता तुम्हाला झाली तर केस पांढरे होऊ शकतात. सो आपल्या केसांना जो काही कलर मिळतो तो मिळतो मेलॅनिन ह्या पिगमेंटमुळे. सो मेलॅनिन हे आपल्या केसांना, आपल्या डोळ्यांना, आपल्या स्किनला कलर देत असतं. सो जेव्हा आपण मेलॅनिन ह्या पिगमेंटची मात्रा केसांमध्ये कमी होते तेव्हा केस पांढरे व्हायला लागतात. आणि काही पोषक तत्व आहेत ते मेलॅनिन प्रोडक्शनसाठी किंवा मेलॅनिन व्यवस्थित बनलं पाहिजे यासाठी महत्त्वाचे असतात. आणि ती पोषक तत्व म्हणजे व्हिटॅमिन B12, iron, copper आणि काही अँटीऑक्सिडंट्स. सो जर तुम्हाला याची कमतरता झाली तर तुमचे केस लवकर पांढरे होऊ शकतात. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस, म्हणजे मानसिक तणाव. सो जेव्हा पण तुम्हाला खूप मानसिक तणाव असतो तेव्हा काय होतं, बॉडी ओव्हरऑल स्ट्रेसमध्ये असते. इनफॅक्ट केसांची मुळं आहेत तिथे सुद्धा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तयार होते आणि काय होतं, मेलॅनिन प्रोडक्शन जे आहे ते कमी होतं आणि हळूहळू केस पांढरे व्हायला लागतात. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. सो जर तुम्हाला हॉर्मोन्स रिलेटेड काही आजार असतील किंवा थायरॉइड हा आजार असेल तर काय होतं, शरीरामध्ये मेलॅनिन प्रोडक्शन जे आहे ते अफेक्ट होऊ शकतं आणि मेलॅनिन हळूहळू कमी बनायला लागतं आणि म्हणूनच हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा थायरॉइड सारख्या आजारामध्ये सुद्धा केस लवकर पांढरे व्हायला लागतात. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे काही केमिकल्स तुम्ही वापरत असाल, स्पेशली तुम्ही रेग्युलरली हेअर डाय करत असाल किंवा केमिकल्सयुक्त मास्क वापरत असाल, काही लिव्ह ऑन सिरम्स असतात ते वापरत असाल तर त्यामुळे काय होतात, केस आणि केसांची मुळं डॅमेज होतात आणि ओव्हरऑल जे काही मेलॅनिन प्रोडक्शन आहे ते सुद्धा त्यामुळे अफेक्ट होऊ शकतं. केसांची चमक असते ती सुद्धा यामुळे कमी होते. तर केमिकल्सयुक्त प्रॉडक्ट्स वापरल्यामुळे सुद्धा केस लवकर डॅमेज होतात. त्यानंतर पुढचं जे कारण ते म्हणजे जेनेटिक्स, म्हणजे अनुवंशिकता. सो जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणालाही पांढऱ्या केसांचा त्रास असेल तर तुमचे सुद्धा केस लवकर पांढरे होऊ शकतात. सो ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे केस जे आहेत ते वय होण्याच्या आधीच पांढरे व्हायला लागतात.
तर मग केस पांढरे झाले असतील तर ते पुन्हा काळे होऊ शकतात का? सो बघा, काही कंडिशन्समध्ये पांढरे झालेले केस काळे होऊ शकतात. जसं की तुम्हाला न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज म्हणजे काही पोषक तत्वांची कमतरता असेल आणि त्यामुळे मेलॅनिन प्रोडक्शन अफेक्ट झालं असेल तर तुमचे केस जे आहेत ते परत काळे होऊ शकतात. त्यासोबतच स्ट्रेस हे कारण असेल आणि त्यामुळे तुमचे केस पांढरे झाले असतील तरीसुद्धा ते काळे होऊ शकतात. पण बाकी जे काही रिझन्स आहेत, जसं जेनेटिक्स आहेत किंवा तुम्हाला हॉर्मोन्सचा काही त्रास असेल तर त्यामुळे पांढरे झालेले जे केस आहेत ते पुन्हा काळे होऊ शकत नाही. पण तुम्ही ओव्हरऑल तुमच्या डाएटकडे लक्ष दिलं, तुम्ही स्ट्रेस कमी केला, तुम्ही चांगलं जेवण घेतलं, न्यूट्रिशन तुमचं व्यवस्थित असेल तर तुम्ही केस अजून पांढरे होण्यापासून प्रिव्हेंट करू शकता. म्हणजे जेवढे काही पांढरे केस झाले आहेत त्यापेक्षा अजून केस सफेद होऊ नये म्हणून तुम्ही काळजी नक्की घेऊ शकता. सो आता आपण बघूया एक्झॅक्टली पोषक तत्वांसाठी किंवा जे काही न्यूट्रिएंट्स आहेत ते व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही काय काय केलं पाहिजे. तर पहिलं तर आहे व्हिटॅमिन B12. So जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर व्हिटॅमिन B12चे चांगले सोर्सेस नाही आहेत. काही फूड प्रॉडक्ट्स आहेत, जसं की काही डेअरी प्रॉडक्ट्स आहेत, जसं की दही आहे किंवा चीज आहे, यामध्ये थोडंफार B12 असतं. त्यानंतर न्यूट्रिशनल ईस्ट हा असा एक पदार्थ आहे ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन B12चं प्रमाण असतं. हे तुम्हाला ऑनलाईन ॲमेझॉनवर इझिली मिळू शकतं. 2 चमचे तुम्ही न्यूट्रिशनल ईस्ट घेऊ शकता, स्पेशली जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर, नाहीतर तुम्हाला सप्लिमेंट्स घ्यावे लागतील. आणि जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही रेग्युलरली अंडी, मासे, चिकन अशा गोष्टी घेऊ शकता ज्यामुळे व्हिटॅमिन B12 तुम्हाला मिळेल. त्यानंतर दुसरं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे आयर्न. सो आयर्न जे आहे ते हिमोग्लोबिन बनण्यासाठी गरजेचं असतं आणि हिमोग्लोबिन हे शरीरामध्ये रक्तपुरवठा व्यवस्थित होण्यासाठी महत्त्वाचं असतं. सो केसांच्या मुळापर्यंत सुद्धा रक्तपुरवठा झाला पाहिजे, यासाठी आयर्न व्यवस्थित असणं खूपच महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही आयर्नयुक्त पदार्थ घ्या जेणेकरून केसांच्या मुळांपर्यंत रक्तपुरवठा, न्यूट्रिएंट्स व्यवस्थित पोहोचतील आणि मेलॅनिन प्रोडक्शन जे आहे ते व्यवस्थित होईल. सो आयर्नयुक्त पदार्थ जे आहेत ते सुद्धा नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये व्यवस्थित असतात. सो तुम्ही चिकन, लिव्हर, फिश अशा गोष्टी घेऊ शकता. आणि जे व्हेजिटेरियन पदार्थ आहेत ते म्हणजे हिरव्या पालेभाज्या, त्यानंतर बीटरूट, त्यानंतर काही कडधान्य आहे जसे की मसूर, मूग अशा गोष्टी तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता जेणेकरून आयर्न तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित राहील. आणि आयर्नचे पदार्थ जेव्हा पण तुम्ही घेता त्यासोबत तुम्हाला व्हिटॅमिन सी घेणं सुद्धा गरजेचं आहे जेणेकरून आयर्न शरीरामध्ये अब्झॉर्ब होईल. सो तुम्ही लिंबू पाणी किंवा आवळा अशा गोष्टी घेऊ शकता. तर पुढचं आणि खूप महत्त्वाचं न्यूट्रिएंट जे आहे ते म्हणजे कॉपर. सो मेलॅनिन प्रोडक्शनसाठी कॉपरचा खूप महत्त्वाचा रोल आहे. सो कॉपर जे आहे ते मेलॅनिन सिंथेसिस म्हणजे मेलॅनिन हे पिगमेंट बनवण्याच्या प्रोसेससाठीच कॉपर गरजेचं असतं, म्हणून रेग्युलरली कॉपरयुक्त पदार्थ घेणं खूपच गरजेचं आहे. कॉपरच्या भांड्यामध्ये पाणी रात्रभर ठेवून ते दुसऱ्या दिवशी पिऊ शकता किंवा ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये कॉपरचं प्रमाण अधिक असतं अशा गोष्टी घेऊ शकता. सो शेलफिशमध्ये कॉपर भरपूर असतं, सो जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर शेलफिश खाऊ शकता. त्यानंतर व्हेजिटेरियन जे सोर्सेस आहेत ते म्हणजे नट्स, सीड्स, त्यानंतर बीन्स आहेत, हिरव्या पालेभाज्या, त्यानंतर कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची. तर अशा सगळ्या अन्नपदार्थांमध्ये सुद्धा कॉपरचं प्रमाण अधिक असतं. त्यानंतर अँटीऑक्सिडंट्स घेणं सुद्धा गरजेचं आहे, कारण केसांचे मुळं प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे. केसांची मुळं जर हेल्दी असतील तर केसांची वाढही व्यवस्थित होते आणि जे ग्रेइंगचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कमी होतो. तर अँटीऑक्सिडंट्स घेण्यासाठी तुम्ही डार्क चॉकलेट, ग्रीन टी, त्यानंतर बेरीज अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या रेग्युलरली घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही स्ट्रेस कमी करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. तर स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, योगा करू शकता आणि झोप व्यवस्थित घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला ओव्हरऑल हेल्थसाठी, केसांच्या हेल्थसाठी आणि इवन आपल्या आरोग्यासाठी पण 7 ते 8 तासाची झोप घेणं गरजेचं असतं. सो स्ट्रेस कमी करणं हे खूपच महत्त्वाचं आहे, स्पेशली जर तुम्हाला ग्रेइंगचा प्रॉब्लेम रिव्हर्स करायचा असेल, म्हणजे पांढरे झालेले केस काळे करायचे असतील तर स्ट्रेस कमी करणं खूपच महत्त्वाचं आहे. त्यानंतर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. सो होमिओपॅथीमध्ये काही मेडिसिन्स आहेत ते खूप इफेक्टिव्ह आहेत प्रीमॅच्युअर ग्रेइंगचा त्रास कमी करण्यासाठी. सो लायकोपोडियम, ॲसिड फॉस, नॅट्रम्यूर अशी काही मेडिसिन्स आहेत जी ग्रेइंगचा प्रॉब्लेम जे आहे ते रिव्हर्स करू शकतात. पण मेडिसिन्स घेताना तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानेच मेडिसिन्स घ्या. आम्ही सुद्धा असे काही कॉम्बिनेशन्स मेडिसिन्स बनवले आहेत जे ग्रेइंगचा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी खूप फायदेदायक आहेत. तुम्हाला जर आमच्या क्लिनिकमध्ये कन्सल्ट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता मी बोलणार आहे हेअर मास्कबद्दल, कारण जेव्हा तुम्ही रेग्युलरली केमिकलयुक्त प्रॉडक्ट्स वापरता, हेअर डाय वापरता, याने काय होतं, हेअर ग्रेइंगचा जो प्रॉब्लेम आहे खूपच वाढत जातो. खूपच लवकर केस पांढरे व्हायला लागतात आणि हळूहळू संपूर्ण केस तुमचे पांढरे होऊ शकतात. म्हणूनच केमिकल्सयुक्त डाय वापरणं तुम्ही बंद करा आणि नॅचरल असा हेअर मास्क तुम्ही वापरू शकता. तर हा नॅचरल केस काळे करण्यासाठी मास्क कसा बनवायचा हे आपण जाणून घेऊया. त्यासाठी हे काही इन्ग्रेडियंट्स तुम्हाला लागणार आहेत. 3 चमचे हेना पावडर, म्हणजे जी मेहंदीची पावडर असते ती 3 चमचे तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर 2 चमचे आवळा पावडर, 2 चमचे कढीपत्त्याची पेस्ट आणि 2 चमचे दही. त्यानंतर 1 चमचा चहा पावडर, 1 चमचा भृंगराज पावडर आणि 1 चमचा कोकोनट ऑइल. तर हे सगळे 7 इन्ग्रेडियंट्स तुम्हाला लागणार आहेत. तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, 1 चमचा चहा पावडर हे थोड्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे आणि हे पाणी थंड झाल्यावर बाकीचे सगळे जे काही पदार्थ आहेत ते ह्या चहाच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि ह्याची पेस्ट बनवायची आहे. आणि ही पेस्ट तुम्ही तुमच्या केसांना आणि मुळांना लावायची आहे. पेस्ट लावल्यानंतर तुम्ही 1 तास हे तुमच्या केसांवर ठेवू शकता आणि 1 तासानंतर तुम्ही mild shampoo, specially sulphate free shampoo जे असतात त्यांनी तुम्हाला हेअर वॉश करायचा आहे. तर ही जी पेस्ट आहे तो तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा 10 दिवसातून एकदा रेग्युलरली करा, जेणेकरून काय होतं, तुमचे केस मुलायम सुद्धा राहतात, केस काळे सुद्धा होतात, तुम्हाला कुठलाही डाय किंवा हेअर कलर वापरण्याची गरज लागत नाही आणि केसांची ग्रोथही चांगली होते. इनफॅक्ट कढीपत्ता, चहा पावडर हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते मेलॅनिन प्रोडक्शन सुद्धा स्टिम्युलेट करतात. म्हणजे तुम्ही रेग्युलरली जर ही पेस्ट वापरली तर काही प्रमाणात केस तुमचे काळे सुद्धा होऊ शकतात. सो तुम्हाला सुद्धा ग्रे हेअरचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमचं न्यूट्रिशन व्यवस्थित करा किंवा काही सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता.
त्यानंतर तुम्ही स्ट्रेस कमी करा आणि हा जो हेअर मास्क मी तुम्हाला सांगितला तो तुम्ही घरी बनवून रेग्युलरली लावू शकता, जेणेकरून केस काळे होण्यासाठी याची मदत होईल. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.